आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसी बांधवांना भटके विमुक्त जाती जमातीच्या बांधवांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे की हा महाराष्ट्र शासनाचा जो जी आहे जो जरांगेंना मुंबई बाहेर काढण्यासाठी हतबल असणाऱ्या शासनानं जो हा जी आर काढलाय या जी आर मधला शेवटचा जो पॅरेग्राफ आहे तो पॅरेग्राफ एका ॲपिड्यूटवरती गावामधील जरी माणसाकडे कुंड्याचं सर्टिफिकेट असेल आणि त्या माणसानं जर हे ॲपिडिट त्या ॲपिड्यूट दिलं तर त्या गावातल्या ज्या ज्या माणसांनी सर्टिफिकेट मागितलं आहे त्या माणसांना हे सर्टिफिकेट मिळणार आहे याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की या जी आरद्वारे जो बोगस कुणबी सर्टिफिकेटचा सुसुळाट गेल्या वर्षा दोन वर्षापासून महाराष्ट्रात आहे त्याच्यामध्ये आता जास्त प्रमाणात वाढ होणार आहे आणि बोगस कुणबी सर्टिफिकेटद्वारे महाराष्ट्रामध्ये बेकायदा सर्टिफिकेटचा सुसुवाट या महाराष्ट्रामध्ये होणार आहे आणि पर्यायानं या जे आरद्वारे ओबीसीच्या आरक्षणाच्या नरडीचा घोट घेण्यात आलेला आहे ओबीसी बांधवांना आमचे हात जोडून कळकळीची विनंती आहे की तुम्ही उद्या तहसील कार्यालयावरती जिल्हाधिकारी कार्यालयावरती ज्याला जमेल तिथं त्या माणसाने या जे आरची पहिल्यांदा फोळी करायची आणि तहशील कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपलं निवेदन द्यायचं आहे आत्ता जर तुम्ही नाही उठला आत्ता जर तुम्ही नाही बोलला तर याचे परिणाम तुम्हाला येऊ घातलेल्या पाच वर्षामध्ये बघायला मिळतील स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी असतील किंवा उद्या पंचायत राजमध्ये निवडणुका लढणारे कार्यकर्ते असतील बांधवांनो कधीतरी उठा कधीतरी व्हा या जी आरचा अर्थ समजून घ्या इथल्या आमदार खासदारांना याचा जाब विचारा आज रोजी तुमचं आरक्षण संपलेलं आहे शासनाला असा जी आर काढायचा कुठलाही अधिकार नाही राज्य मागासवर्ग आयोगाच्या शिफारशीशिवाय अशा पद्धतीचं एक्झर्शन करण्याचा शासनाला अधिकार नाही तरी पण झुंडशाहीच्या बळावर एका चौथी नापास माणसाच्या सांगण्यावरून जर हे घडत असेल तर ओबीसी बांधवांनो आज रोजी तुमचं आरक्षण आर संपलेलं आहे ठरवा आणि उद्यापासून आंदोलनात सहभागी महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका